लिमखेडा चव्हाण, वीरखेडा भालके, हनुमंतखेडा आणि पापळ या चारही गावांनी बरंचसं त्या ठिकाणी पापळच्या मंडळीने 50 किलोच्या पोळ्या बनवून आणल्या, 34 किलोच्या हनुमानखेड्याच्या मंडळीने, बाकी 50 किलो वीरखेडा भालकेच्या आमच्या महिलांनी, बाकी जे अन्नदाते त्यांनी 5, 25, 30 किलो काय सांगीतून बनवलं असेल, हारपाळ्यानं आमच्या रमेश भाऊनं काही. म्हणून या सर्व मंडळींनी स्वतः इथून पीठ नेलं, स्वतः आमच्या सर्व माता भगिनींनी जेवढ्या गावाचा उल्लेख केला त्यांनी पोळ्या बनवल्या, इथे घेऊन आले, त्यांचं टाळ्या वाजून एकदा स्वागत करा. म्हणून देवा ज्यांनी ज्यांनी सकाळपासून हा संपूर्ण हॉल स्वच्छ करून सफाई फडची असेल, सारव सुरव असे आमच्या सर्व खानापूरच्या महिला मंडळ, सांगीच्या महिला मंडळ, गोंधनखेडा अन्य गावच्या सर्व महिला मंडळ, आज त्यांना पीठ ठेवलं नाही, बेचैन झाले, बाबा असं कसं झालं, असं कसं, म्हणलं बरोबर झालं ते आता, नाही का. पावसाळा खूप होता, खूप झडे असल्यामुळे ते सरपंच नम झालं. मागच्या वेळेला महाराज आपलं प्रवचन संपलं तरी पोळ्या टाकणं चालू होते. आता पब्लिक वाढली, पहिलं पीठ लागत होतं 1.25 क्विंटल, 1.5 क्विंटल, 2 क्विंटल. मागच्या प्रदोषला 2 क्विंटल 65 किलोच्या पोळ्या केल्या. मग एवढ्या महिलांना आणि त्यांच्या थोडीशी संख्या कमी आली होती, परंतु त्यांची तरी तयारी असते. म्हटलं आता बाबांची पुण्यतिथी, जयंती, गुरुपौर्णिमा, हे पीठ बाहेर द्या जाऊ, तुम्ही येत जा, बाकीची सेवा करत जा, पण प्रदोष मात्र तुमचा फिक्स राहील, आहे की नाही. त्याला तुम्हाला कंबर बांधूनच आहे की नाही <laughs> सेवा करावं लागेल. काही तुम्हाला सुतक असेल, आडी अडचण, काही दुःखद घटना तर आम्हाला आधी कळवत जा, म्हणजे काही बाहेरगावच्या आमच्या महिला तुम्हाला मदत करत जाईल. एकमेका सहाय्य करू असं नाही म्हणायचं की खानापूरवाल्याच्या नामे द्या सोडून झटकन, असं नाही, कारण हा कार्यक्रम सगळ्यांचा आपला आहे. म्हणून मागच्या वेळेला काय झालं की बाबाजींची आईंची पुण्यतिथी, शिवरात्र आणि प्रदोष तिन्ही पर्व आले. त्या दिवशी आम्हाला मग प्रमुख मंडळी येतात, नियोजन करतात, चला चला गाडी निघल्या तर भरपूर लोक खानापूरात शेतात राहतात. फोन केला आणि महिला कमी आहे, नाही तर बऱ्याचशा तरी मला असं वाटतं त्या दिवशी लोखंडी हिवरा येथील महिलांनी पोळ्याची थोडीशी मदत केली, म्हणून असं अन्नदान बाबाजींना अशा प्रकारचं खूप आवडायचं. म्हणून राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलींचा 111वा जयंती महोत्सव सोहळा खऱ्या अर्थानं श्री क्षेत्र नाशिक या ठिकाणीच एकमेव व्हायचा पूर्वी, आताही होतोच मोठ्या थाट्यामाटानं, पण संध्याकाळी प्रत्येक महात्मे आपापल्या आश्रमात जाऊन साजरं करतात. आपण सगळ्यात शेवटच्या टोकाला आपल्या लंब आहे, एवढ्या लांब जाणं यांना शक्य होत नाही. तरी आदरणीय आपले काबरा सेठ, देवकडे ज्ञानेश्वर माऊली गेलेले सकाळी, म्हणून असा सोहळा नाशिक या ठिकाणी संपन्न होतो. पण संतांनी एवढी कृपा आपल्यावर केली. परमश्रद्धेय स्वामी माधवगिरी बाबा नेहमी सांगतात की आपल्या गुरुदेवांच्या जयंतीला गुरुपौर्णिमेला आणि पुण्यतिथीला गुरुस्थानावर गेलं पाहिजे. पण ज्यांना शक्य नाही त्या संसाराच्या व्यापामुळं, तर त्यांच्यासाठी बाबांनी या ठिकाणी संत जनार्दन स्वामी स्मृती मंदिर बनवलं की किमान नाही तिथं आपल्याला शक्य झालं इथं येत जा. बऱ्याचशा भाविकांचा नियम आहे, त्यांना फोन करायचा गरज नाही, सांगायचं काम नाही, बरोबर प्रदोष आला म्हणजे त्यांचे पाय इकडे वळतात आणि तसे वळलेच पाहिजे, तर सवय लागलीच पाहिजे. अशी अपेक्षा ठेवायची ना आम्हाला फोनच आला नाही, आम्हाला फोनच केला नाही. आता ते काय एखाद्याचे जावळं आहे का <laughs> त्याला निरोप द्यायला? आपल्या गुरुदेवांचा कार्यक्रम येतो तर आपण स्वतः त्या ठिकाणी गेलं पाहिजे, आहे की नाही? आईवडिलांच्या घरी, भगवंताच्या घरी, आहे की नाही, आपल्या गुरुदेवांच्या घरी निमंत्रणाची काही गरज नसते, आहे की नाही? ना निमंत्रण देता आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे. म्हणून असं एका भजनात वर्णन की जनार्दन स्वामींच्या मंदिराला सोन्याचा कळस आणि बाबांच्या दर्शनाला येण्यास करू नका आळस, आहे की नाही? बाबा तर नेहमी सांगतात, परमश्रद्धे स्वामी माधवगिरी बाबा, हे जयंती महोत्सव हे सोहळ्याला तर याच या संसारामध्ये, संसाराच्या व्यापामध्ये श्रांत झालेल्या जीवाला विश्रांती मिळावी म्हणून हा उत्सव असतो. ज्यांचं जीवन निरुत्साही झालेलं आहे म्हणून त्या जीवाला संत चरित्राच्या श्रवणाने जीवन उत्साही अशा प्रकारचं बनतं. बघा केवढा उत्साही आज इथं सगळ्यांनी सुंदर सुंदर प्रकारचे नवे कपडे परिधान केलेले, सडा टाकलेले, रांगोळी काढले, आहे की नाही? हे कशाचं प्रतीक आहे? उत्साहाचं प्रतीक आहे, आनंदाचं अशा प्रकारचं आणि त्या ठिकाणी प्रतीक आहे. म्हणून संतांचं सर्वच दिव्य आहे. जन्म कर्मेचे मे दिव्यम जीत दिव्यत्वाची प्रचिती तीत कर माझे जवळती. म्हणून देवा राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरु माऊली या अशा प्रकारचे असं म्हटलेले भगवंताने सुद्धा, माऊलीने सुद्धा ज्ञानेश्वरीमध्ये जेत वाचा विसावे ते साधू कथा. आसुरी लोकांचं वर्णन करता करता माऊली म्हणाले आपल्या वाणीला दोष लागतो. 9व्या अध्यायामध्ये असं वर्णन केलेले की मोघ आशा मोघ कर्मानो मोघ ज्ञान विचेतसा अशा प्रकारचं वर्णन केलं की जे आसुरी वृत्तीचे आहे. पण खालचा जो श्लोक आला महात्मनुस्तम पार्थ दैवी प्रकृती माश्रिता भजन्त्यानन्य मनसो ज्ञाता भूतादि अव्ययम. माऊली म्हणतात की अशा महात्म्याचे दैवी महात्मा आहे त्यांचं वर्णन केलं अर्जुना, तर या वाचेला विसावा मिळतो. जेत वाचा विसावे ते साधू कथा. म्हणून माऊली म्हणतात की हे प्राणा परवते आवडते मज निरुते, जे भक्त चरित्राते प्रशंसते किंवा प्रेमळाची वार्ता जे अनुवादती पंडुसुता ती मानो परमदेवता आपली आम्ही. म्हणून या संतांचं चरित्र आपण जर वर्णन केलं तर ते भगवंतालाही खूप अशा प्रकारचं आवडतं. मागच्या वेळेला आपण चिंतन बघितलं होतं की जर संतांचं वर्णन केलं तर भगवंत अशा प्रकारचा गदगद होतो, भगवंतालाही अशा प्रकारचं आवडतं भक्तांचं चरित्राचं वर्णन करणं. म्हणून तुम्ही आम्ही पूजा करतो ती भगवंताची, आणि भगवंताच्या देवघरात जर पाहिलं तर भगवंताच्या देवघरात भगवंताच्या पटराने पाहू लागले, भगवान गोपालकृष्ण कोणाची पूजा करतात, तर तिथे भक्त प्रल्हादजी, भक्त अमरीशजी, भक्त बिभीषणजी असे भक्तांची पूजा भगवंत करतात. तुम्ही आम्ही भगवंताचं भजन करतो, पण भगवान परमात्मा त्या संतांचं भजन करतात. म्हणतात की एका मासिकात वर्णन आलं, सकाळी सकाळी पुजारी पांडुरंगाचं मंदिर साफ करत होते, तर त्यांना आवाज येत होता, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. पुजाऱ्यांना वाटलं कुठंतरी दिंडी आली असेल, दिंडीतील भाविक वारकरी नामघोष करत असेल. बघतात आजूबाजूला वारकरी नाही, दिंडीने आवाज येतो कुठून? तर मग बघितलं भगवान पांडुरंगाच्या आणि त्या ठिकाणी ओठ हलत होते, मूर्तीचे मूर्ती त्या ठिकाणी भजन करत होते. पण तुम्ही आम्ही भगवंताचं भजन करतो, पण ते भगवान परमात्मा त्या संतांचं भजन करतात. म्हणून देव एवढे संत अशा प्रकारचे महान आहेत आणि त्या संतांचं चरित्र आपल्याला बघायचं. सदन घराणं होतं, मोहिते घराणं. असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वंशातीलच हे घराणं होतं. मूळचे राहणारे सातारा जिल्ह्यातील, पण काही कारणास्तव स्थलांतर झालं. श्री क्षेत्र गावाचं नाव टापरगाव, पवित्र अशी शिवना नदीच्या किनाऱ्यावर, घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाच्या अगदी जवळ 10 किलोमीटर अंतरावर टापरगाव गाव. घरामध्ये सर्व सदनता होती, संपत्ती भरपूर होती, परंतु काही पुत्र संतान नसल्यामुळं जीवनामध्ये थोडंसं दुःख होतं. म्हणून बाबांच्या आणि त्या ठिकाणी ज्या आणि आजी होत्या, त्या आजींचं नाव होतं शेवंताबाई किसनराव मोहिते. या शेवंताबाईने वेरूळच्या बाजूलाच एक परिसर आहे, त्याला महेशमाळ म्हणतात. गिरिजा मातेचं मंदिर आहे. आपण मागच्या म्हाळसा मातेच्या पुण्यतिथीच्या दिवशी विस्तारानं चिंतन बघितलं. त्या शेवंतामाईने भगवती देवीच्या दर्शनाला वारीला जावं, भगवती देवीचं दर्शन त्या ठिकाणी अशा प्रकारचं घ्यावं. आणि त्या भगवती देवीला शेवंताबाईने केसनराव मोहिते पाटलांनी त्या भगवतीला विनंती केली, हे भगवती माते, आम्हाला अशा प्रकारचे त्या ठिकाणी पुत्र संतान दे. म्हणून त्या भगवती मातेला प्रार्थना केली. त्या भगवती मातेला करुणा अशा प्रकारची भागली, तर ते भगवती माता प्रसन्न होऊन त्या भगवती मातेच्या कृपेनं शेवंताबाईले कन्यारत्न त्या ठिकाणी अशा प्रकारचं झालं.
कन्यारत्न झाल्यानंतर घरामध्ये खूप आनंद झाला, आनंदाला उत्थान त्या ठिकाणी आलं. बरेचसे लोक येतात माधवगिरी बाबांकडे दर्शन घेतात. हे आमच्या सुनबाई आहे, हे आमच्या अमुक सुनबाई, नाथ सोने, पाळणा हल्ला नाही मुलगा पाहिजे, जे आलं ते नारळ कायसाठी मुलगा झाला पाहिजे. पण असं लाखात एखादंच उदाहरण आहे. एक दोन आम्हाला ऐकायला मिळालं की बाबा मुलगी पाहिजे, नाही का. जर घरात मुलगा झाला तर पेढे वाटतात आणि मुलगी झाली तर कोणी पेढे वाटत नाही. पण म्हणतात की मुलीसुद्धा अशा प्रकारच्या मुलापेक्षा काही अशा प्रकारच्या कमी त्या ठिकाणी नाही आहे. ज्यावेळेला जिजाऊ साहेबाचा जन्म झाला, बाबांचं प्रवचन झालं, आता म्हाळसा माताच्या पुण्यतिथी त्या दिवशी असं वर्णन केलं बाबांनी, जिजाऊ आई साहेबाचा जन्म झाला तर त्यावेळेला हातीवर सर्व नगरामध्ये साखर वाटला, असा आनंद सोहळा तो त्या ठिकाणी अशा प्रकारचा साजरा केला. म्हणून मोहिते घराण्यामध्ये आनंद झाला, आनंदाला उथाण झालं. आणि त्या कन्येचं अशा प्रकारचं नाव ठेवलं की ज्या भगवती देवीच्या कृपेने ही कन्या झाली. कोणत्या देवीच्या? महेश माळच्या देवीच्या कृपेनं. म्हणून त्या मातेचं नाव ठेवलं म्हाळसा माता. म्हणून म्हाळसा माता हे लहानपणापासूनच सात्विक वृत्तीच्या होत्या. त्यांच्या जीवनात भगवत भक्ती होती. भगवत भक्तीनं अंतःकरण अशा प्रकारचं पवित्र त्या ठिकाणी झालेलं होतं. इकडे दहेगावला किसनराव जयराम उगले यांना दोन पुत्र त्या ठिकाणी होते, आप्पा पाटील उगले आणि बाजीराव पाटील उगले. आप्पा पाटील उगले आणि म्हाळसा माता, महाराजांनी आता उल्लेख केला की त्या ठिकाणी विवाह सोहळा झाला. शुभ मंगल सावधान, आहे का नाही? मागच्या वेळेला आपण सुंदर मंगलाष्टक म्हटलं आहे का नाही? आज मंगलाष्टक नाही म्हणायचं, आज जयंतीचा आनंद घ्यायचा आहे, आहे का नाही? महाराज एक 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 पीस सोडते ना आता जन्माचा, आहे का नाही? म्हणून म्हाळसा माता आप्पा पाटील उगले यांचा विवाह झाला. विवाह एक प्रकारचा संस्कार आहे. विवाह सोहळा झाल्यानंतर म्हाळसा मातेने त्या ठिकाणी आपल्या माहेरचा निरोप त्या ठिकाणी घेतला. सर्व ही वराडी मंडळी दहेगावला त्या ठिकाणी अशा प्रकारची आली आणि आल्यानंतर म्हाळसा माताचं जीवन जे होतं अतिशय सात्विक जीवन होतं. कोळी कन्या पुत्र
होती जे सात्विक, कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा.
तयाचा हरिक वाटे देवा, तयाचा हरिक वाटे देवा.
कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
म्हाळसा मातेच्या जीवनामध्ये भगवान परमात्माची उपासना होती, आराधना होती, म्हणून म्हाळसा मातेचं अंतःकरण शुद्ध अशा प्रकारचं अंतःकरण होतं. ज्या वेळेला परिस्थिती बघितली, शिवभक्ती ही लोप पावत चाललेली होती. शिवमंदिरात कोणी अशा प्रकारचं जात नव्हतं, शिव उपासना करत नव्हतं. म्हणून त्या भगवान भोलेनाथाने ठरवलं की या शिवभक्तीचा प्रचार आणि प्रचार करण्यासाठी त्या ठिकाणी ती भूमी शोधली, ती म्हणजे दहेगाव. कोणाच्या पोटी जन्माला यावं म्हणून शोधलं त्या ठिकाणी आणि म्हाळसा मातेला, म्हणून म्हाळसा मातेला त्या ठिकाणी अशा प्रकारचे दिवस अशा प्रकारचे गेलेले आहेत. देवा, एखादा जर छोटीशी आपल्याला सायकल फिरवायची असले तर किती जागा लागते? मोटरसायकलला त्याच्यापेक्षा जास्त, STला त्याच्यापेक्षा जास्त, एखादा विमानतळ विमानाला त्याच्यापेक्षा जास्त, आणि एखाद्या ठिकाणी पंतप्रधान येणार असेल दीपक पाटील तर त्याच्यापेक्षा जास्त जागा लागते. आता एवढे मोठे संत येणार असेल त्यांना केवढं मोठं विशाल अंतःकरण आणि लागत असेल, तो विशाल अंतःकरण, व्यापक अंतःकरण म्हाळसा मातेचं अशा प्रकारचं होतं. म्हणून म्हाळसा मातेचं आणि त्या ठिकाणी निवड भगवान भोलेनाथाने अशा प्रकारची केली आणि म्हाळसा मातेला मग माहेरी टापरगावला त्या ठिकाणी अशा प्रकारचं आणण्यात आलं. बाबाजींच्या आणि म्हाळसा मातेचे भाऊ होते बाजीराव, बाबूराव किसनराव मोहिते. जवळजवळ म्हणतात, आपण जर चरित्राचं चिंतन जर पाहिलं तर हिरण्यकश्यप जो आहे तो अतिशय भगवान परमात्माच्या भक्तीच्या विरुद्ध, त्यांना भगवत भक्ती आवडत नव्हती प्रल्हादाने केलेली. मग भक्त प्रल्हाद एवढे सात्विक का त्या ठिकाणी जन्माला आले? त्याला केवळ एक कारण असेल की कयादो माता गर्भवती असताना महर्षी नारदांच्या आश्रमात राहिल्या आणि महर्षी नारदांच्या आश्रमात त्यांना सत्संग घडला, म्हणून ते गर्भधारण संस्कार भक्त प्रल्हादजीवर पडले आणि भक्त प्रल्हादजी मग उपजताच त्यांच्या जीवनात भगवत भक्ती. वडील पाहिले तर भक्तीचा विरोध आणि भक्त प्रल्हादांना आवड. कशामुळं?
महर्षी नारदांच्या आश्रमात कयाधू राहिल्या. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला उद्धवला दला कृष्णदाता. अगदी तसंच इकडे आप्पा पाटलांना एवढी आवड नाही भगवत भक्तीची, परंतु म्हाळसा मातेला भगवत भक्तीची आवड आणि बाबाजींच्या त्या ठिकाणी जे असे प्रकारचे आणि आजोबा होते त्यांनी जवळजवळ म्हाळसा मातेने एकनाथ भागवताचे 3 पारायण श्रवण केले. किती? मागच्या वेळी तुम्हाला मी चिंतन सांगितलं, एकनाथ भागवतामध्ये 18,000 ओव्या आहे. किती ओव्या आहे? माऊलींच्या ज्ञानेश्वरीमध्ये 9035 आणि एकनाथ भागवतामध्ये 18,000 ओव्या म्हणजे डबल आहे. एवढं पारायण 3 वेळेला श्रवण केलं. म्हणून ज्या ज्या माता भगिनी गर्भवती असतील त्यांनी ज्ञानेश्वरी म्हणा, भागवत म्हणा, रामायण म्हणा, जसं छत्रपती शिवाजी महाराज पोटात असताना आणि आऊसाहेब जिजाऊंनी महाभारत रामायणासारख्या कथा त्या ठिकाणी अशा प्रकारच्या श्रवण केल्या. त्याच वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांवर ते शूरवीरतेचे महाभारताचे संस्कार अशा प्रकारचे झाले. म्हणून जवळजवळ म्हाळसा मातेने 3 पारायण त्या ठिकाणी श्रवण केले. म्हणून आमच्या बऱ्याचशा माता भगिनी वाचतात, ज्ञानेश्वरी वाचतात, बाबांना विचारतात, मोठ्या बाबांना काय वाचावं. आता घडलेलं ताजं उदाहरण, एक परिवार आळंदीला गेला. आळंदीला माळी बनवायचे, माळी बनवून त्या माळी विकायचे. म्हणजे त्यांच्या घरात त्यांचे वडील सुद्धा वारकरी होते. आणि त्यांनी काय केलं, त्या मातोश्रीनं पोटात गर्भ असताना ज्ञानेश्वरीचे 108 पारायण केले. किती पारायण केले? 108 पारायण केले. आणि तो मुलगा जन्माला आल्यानंतर थोडा थोडा तो बोलायला लागला, त्याला एक एक दोन दोन ओव्या शिकवायला लागले. बघा तुम्ही आता यूट्यूबला येलं होतं, माधुगिरी बाबांचे 2 प्रवचनात आम्ही ऐकलं बाबांच्या मुखातून. त्याचं नाव मी विसरलो त्या मुलाचं. संपूर्ण 9035 ओव्या त्यांच्या पाठ आहे. गुरुवर्य रामभाऊ महाराज राऊत त्यांच्याशी मुलाखत झाली. बाबांनी सांगितलं, ज्ञानेश्वरीच्या संबंधानं तुला काय अभ्यास करायचा, त्याला जे खर्च लागेल ते मी एकटा पुरवतो म्हणे. म्हणजे एवढा तो मुलगा हुशार आहे, त्याची परीक्षा सुद्धा घेतली, या अध्यायातले होई म्हणून दाखव, त्या अध्यायातली. सांगायचं हे की आपण जर गर्भवती असताना पारायण जर केले महिलांनी तर गर्भावर संस्कार पडतात, त्याला गर्भधान संस्कार म्हणतात. म्हणून म्हाळसा मातेने एकनाथ भागवताचे 3 पारायण श्रवण अशा प्रकारचे केले. ते संस्कार बाबाजीवर पडले. मागच्या वेळेला आपण बघितलं चिंतन, म्हणून बाबाजींच्या 7 सेवा पाठ होत्या एकनाथी भागवताच्या. किती? 7 सेवा बाबाजींच्या पाठ होत्या. ते कशामुळं? त्या आईच्या पोटातच गर्भधान संस्कार झाले. 3 पारायण बाबाजीने त्या ठिकाणी अशा प्रकारचे श्रवण केलेले होते. पवित्र अशा प्रकारचा अश्विन मास, पवित्र अशा अश्विन मासामध्ये फुलं आणलेले ना आपण सगळ्यांनी, ते फुलं केलेले सुटे ते सगळ्यांनी वाटा, सगळ्याला थोडे थोडे. अक्षता असेल का वापरले तुम्ही सगळे इथं? 2-3 सेवन सेवक उठा, स्वयंसेवक मंडळी सगळ्यांना फुलं वाटा. ज्या वेळेला बाबाजींचा जन्माचा प्रसंग येईन, जय जयकार करू आपण, त्यावेळेला सगळ्यांनी आणि ती पुष्पवृष्टी करायची. म्हणून अशा प्रकारचा आणि म्हाळसा मातेच्या पोटी आणि भगवान शिव परमात्माच प्रत्यक्ष अंश रूपाने त्या ठिकाणी आलेला आहेत. सुंदर प्रकारचं त्या ठिकाणी अशा प्रकारचं वातावरण झालं. अनेक भगवत भक्त शिवभक्तीचा प्रचार आणि प्रसार करू लागले, पण शिवभक्ती इकडं कोणाची प्रवृत्ती होईना. म्हणून अनेक भक्त त्या भगवंताला विनंती करू लागले की देवा तुम्हीच आता संतांच्या रूपाने या, तुम्ही अशा प्रकारच्या शिवभक्तीचा प्रचार करा. जसं 700 वर्षापूर्वी लोपले ज्ञानजगे आपण म्हणतो की भगवान पांडुरंगानेच माऊलीच्या रूपाने अवतार धारण केला. म्हणून भक्त म्हणू लागले, किती अंत बघशील नाथा
आजच्या क्षणाला, किती अंत बघशील नाथा आजच्या क्षणाला, तुझ्या भेटीसाठी माझा जीव आतुरला, तुझ्या भेटीसाठी माझा जीव आतुरला.
किती अंत बघशील नाथा आजच्या क्षणाला, किती अंत बघशील नाथा आजच्या क्षणाला,
तुझ्या भेटीसाठी
माझा जीव आतुरला, तुझ्या भेटीसाठी माझा जीव आतुरला.
म्हणून अनेक भक्त त्या भगवंताला त्या ठिकाणी प्रार्थना करायचे की हे भगवंता तुम्हीच अशा प्रकारचा अवतार धारण करा आणि या शिवभक्तीच्या अशा प्रकारचा प्रचार आणि प्रसार करा. म्हणून भगवंताला विनंती करत होते, हे भगवंता आणि अनंता. सगळे त्या ठिकाणी बाबाजींच्या दर्शनाचे सर्वांना आस लागलेले होते.
हे भगवंता आणि अनंता, आस लागली माझ्या जीवा,
आस लागली माझ्या जीवा,
केव्हा भेटाल सांग देवा, केव्हा भेटाल सांग देवा, केव्हा भेटाल सांग देवा. हे भगवंता.
आदि
अनंता
आस लागली
माझ्या
केव्हा भेटाल
सांगा देवा, केव्हा भेटाल सांगा देवा, केव्हा भेटाल सांगा देवा.
म्हणून सर्व भक्त त्या भगवान परमात्म्याला विनंती करू लागले की हे भगवंता, तुम्ही अवतार अशा प्रकारचं केव्हा धारण करणार? म्हणून बाबाजींच्या स्वागतांसाठी संपूर्ण निसर्गसुद्धा त्या ठिकाणी अशा प्रकारचा सज्ज त्या ठिकाणी आहे. सुंदर प्रकारचा अश्विन मास त्या ठिकाणी आहे आणि गुरुवार त्या ठिकाणी आहे. अनुराधा अशा प्रकारचा आणि नक्षत्र त्या ठिकाणी आहे. गुरुवारचा दिवस त्या ठिकाणी अशा प्रकारचा आहे. शिवना नदीसुद्धा आपल्या स्वतःच्या नादाने बाबाजींचा जणू स्वागतासाठी खळखळ खळ त्या ठिकाणी शिव शिव म्हणत त्या ठिकाणी वाहते आहे. संपूर्ण परिसरामध्ये मोरसुद्धा आपला मोर पीस अशा प्रकारचा प्रफुल्लित करून सगळे फुलंसुद्धा प्रफुल्लित अशा प्रकारचे झालेले आहेत. बाबाजींच्या या स्वागतासाठी अनेक भक्तसुद्धा त्या ठिकाणी प्रतीक्षित आहेत की खऱ्या अर्थानं म्हाळसा माता ह्या पुण्यश्लोक आहे आणि यांच्या पोटी येणाऱ्या अशा प्रकारचे संतान ही पुण्यश्लोक असणार. म्हणून अनेक हरिभक्त, अनेक भगवत भक्तसुद्धा बाबाजींच्या स्वागतासाठी त्या ठिकाणी अशा प्रकारचे सज्ज आहेत. भगवती देवीचं सर्वांना माहिती होतं की त्या ठिकाणी म्हाळसा मातेने खूप उपासना साधना केलेली आहे की म्हाळसा मातेच्या पोटी येणाऱ्या अशा प्रकारचं जे आणि बाळ आहे ते खऱ्या अर्थानं अशा प्रकारचं भगवंताचंच आणि आणि अंश अवतार आहेत. म्हणून सर्व त्या ठिकाणी सर्व स्वागतासाठी सज्ज आहेत. म्हणून राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरु माऊलींचा त्या ठिकाणी नवरात्रामध्ये पाचव्या माळीला अश्विन महिन्यात गुरुवारी बाबाजींचा आणि टापरगावला जन्म झालेला आहे. सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज.
जन्म स्वामींचा बाबांचा झाला टापरगावी. जन्म स्वामींचा बाबांचा झाला टापरगावी.
जन्म स्वामींचा बाबांचा झाला टापर गावी. जन्म स्वामींचा बाबांचा झाला टापर गावी.
शिवभक्तीचा मार्ग सांगण्या आले जगती स्वामी.
शिवभक्तीचा मार्ग सांगण्या आले जगती स्वामी.
जन्म स्वामींचा बाबांचा झाला टापरगावी. जन्म स्वामींचा बाबांचा झाला टापरगावी.
जन्म स्वामींचा बाबांचा झाला टापर गावी. जन्म स्वामींचा बाबांचा झाला टापर गावी.